भाताणे आश्रमशाळेत अमानवी शिक्षेचा प्रकार, विद्यार्थ्यांना जबरदस्तीने उठाबशा, एका विद्यार्थिनीची प्रकृती खालावली. पालघर जिल्ह्यातील वसई तालुक्यातील डहाणू आदिवासी विकास प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या भाताणे येथील शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेत अमानवी शिक्षेचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बाराखडी नीट लिहून न आणल्याच्या कारणावरून शाळेतील शिक्षकाने विद्यार्थ्यांना जबरदस्तीने शंभरहून अधिक उठाबशा काढण्याची शिक्षा दिली. या शिक्षेमुळे एका विद्यार्थिनीची तब्येत बिघडली असून तिच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. डहाणू तालुक्यातील उर्मिला संदीप तल्हा या विद्यार्थिनीला गेल्या सहा दिवसांपासून शारीरिक त्रास जाणवत होता. चालताना त्रास होऊ लागल्याने तब्बल चार दिवसांनी तिला रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र शाळा प्रशासनाने तिच्या प्रकृतीबाबत कोणतीही माहिती पालकांना दिली नसल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. याबाबत आम्ही शाळेच्या मुख्याध्यापकांना घडल्या प्रकाराबाबत विचारणा केली असता विद्यार्थ्यांना संबंधित शिक्षिकाने अभ्यास करण्यास सांगितले होते, मात्र त्यांनी अभ्यास केला नाही, त्यामुळे क्षमतेपेक्षा जास्त उठाबशा काढल्याने त्रास झाला असल्याचे सांगितले आहे. विद्यार्थिनीला हॉस्पिटलमध्ये दाखल करून उपचार सुरू आहेत. मात्र असे असले तरी या प्रकरणामुळे पालकांमध्ये संतापाची लाट दिसून येत आहे. संबंधित शिक्षकांवर तातडीने कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. यासोबतच सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील या घटनेचा निषेध करत शाळा प्रशासनावर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी पालक, ग्रामस्थ आणि सामाजिक संघटनांकडून केली जात आहे. आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांचे हक्क आणि आरोग्य सुरक्षित ठेवणं हे शासकीय यंत्रणेची जबाबदारी असल्याचं मत अनेकांनी व्यक्त केलं आहे.
शिकते, तुझं नाव काय?
उर्मिला संदीप तल्ला.
कितवी शिकते तू?
इयत्ता चौथी.
कुठल्या शाळेमध्ये?
शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा भाताणे मेलवाडी.
काय झालेलं तुझ्यासोबत शाळेमध्ये?
मी अभ्यास नव्हता केलेला म्हणून मला उठाबशा काढायला सांगितले.
किती?
सगळ्या मुलांनी शंभरवर काढलेले.
मग त्यानंतर तुझ्यासोबत काय झालं?
म्हणजे मग पाय दुखायला लागले.
मग मॅडमांनी तुला दवाखान्यात नेलेलं का?
मग मी गुरुवारी.
दुसऱ्या दिवशी नेलं का?
हो.
मग आता तुझी प तुझे पाय दुखतायत का?
हो.
परिस्थिती कशी आहे?
कशी त्याची ब- बरी नाही आहे ते. त्याच्या हात पाय फार चावत आहे. रात्रीच्या टायमाला पण फार लढत आहे ते. आणि तिला बाहेर पण घेऊन जायचं उचलूनच, संडास करायला, लघवी करायला उचलून घेऊन जायचं. आम्ही आमच्या इकडे काम न- वीटभट्टीचा त्याला जे दिवशी ते हॉटेल आहे ते दिवशी आम्हाला काम पण नाही करा म्हणवलं. आमचा चिखल पण बठाच आहे. तसा ते खरड्यावरच कडक झाला तर हा टाका पण लागेल आम्हाला. एवढा आम्ही त्रास करू ना. ते मुलांना तिकडे शिकवायला पाठवतो दूर.
दवाखान्यात किती वेळा घेऊन गेले घेऊन गेले होते का तुम्ही?
हो, का- घेऊन गेलो होतो, पण तरी नाही त्याला बरं वाटत आहे. तर आमची इच्छा आहे आता ॲडमिट तिला करायला लागेल.